साईमाई सकाळ, दिवस तिसरा. आता निघतो आम्ही. आरती झाली, ब्लॉकमध्ये घेतले आम्ही, तयारी करू. आज लेट उठलो. खंडीचा स्पॉट आहे, नाईटचा स्पॉट होता आमचा. आता दुपारचा स्पॉट आहे साईकृपा हॉटेल, नाश्ता वडापाव. काय बोलतो?
काय नाही बोलू, थंडी आहे, आंघोळीला जायचं आहे, जरा आंघोळ कर.
पहिला झेंड्याचे मालकरी आहेत सगळी. पहिले झेंड्याशिवाय जात नाही कुठं. फायनली पालखी निघली आहे. जय.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
निघली आहे पालखी.
गाडी पुसली का?
आता पालखी निघली आहे, पालखी सोबत चालू. आज कसारा घाट चढायचा आहे, मजा येईल कसारा घाट चढायला. भेटू पुढे आता. ओम साईराम. खूप थंडी आहे. थंडी कशी आहे?
साईराम, थंडी खूप आहे. आता आम्ही निघालोय तिसऱ्या दिवसाच्या स्पॉट वरती.
कुठं लोकेशन?
लोकेशन काय आहे रे? लोकेशनचं नाव काय?
साईकृपा हॉटेल.
साई कृपा हॉटेल.
काय वडापाव?
इकडनं आता इकडनं आता अजून नऊ किलोमीटर बाकी आहे. स्पेशल काय? एक वडापाव, एक समोसा आणि साई कृपाचा स्पेशल चहा.
वडापाव.
साईराम. तर आता आम्ही आलोय नाश्त्याच्या स्पॉटला. तर साईबाबाचं मंदिर आहे. पालखी पण आपण ठेवली. आता सर्व नाश्ता करायला बसला, सर्वांचा झालाय नाश्ता, आराम करायला बसला सर्व. आता थोडे हे भाई आता झालं जस्ट नाश्ता करायला बसल्यात.
जस्ट आता आले नाश्ता कर.
नाही हो, वाकले बघा, हिस्सा तोडतोय नुसतं.
तिसऱ्या पुड्या, तिसरा पुड्या, दोन पुड्या खाल्या.
हे बघ तीन, हे बघा, पहिली, दुसरी आणि तिसरी कवरा खाते.
तिसरी बदनामी करू होता पहिला, बोलते थंड देता नाही देता ते देता खाते बरोबर. पहिला झेंडा निघलाय नाश्त्याच्या स्टॉप वर ना.
नाश्त्याच्या स्पॉटवर ना पालखी निघली आता, डायरेक्ट दुपारी भेटन.
श्री साईनाथाय नमः.
पालखी निघली आता डायरेक्ट कसारा घाटच्या खाली बाबाच्या ढाब्याजवळ जेवण आहे. हाय राम, आपल्याला चहा पिलं होता आपला दोस्त.
चला चहा पिऊ चला.
चहा पिऊ. साई कृपा हॉटेल आहे, तिथं चहा भारी मिळते, एक नंबर भेटते का नाही चहा?
हा, एक नंबर चहा भेटतोय.
चहा पिलं, आराम करू तिकडं, मग निघू डायरेक्ट कसारा घाट खाली.
हा, डायरेक्ट नॉनस्टॉप. हा, नॉनस्टॉप. मग नंतर हा आता
नॉनस्टॉप किती नऊ किलोमीटर बाकी आहे, नॉनस्टॉप चालशील नऊ.
हा मग काय दोन तास चालायचे.
ठीक आहे. काय आले
शेवभाजी सांगू का?
सगळे चहा पितील ना आराम करतील.
सांगितले शेवभाजी आणि चपाती.
बघू जरा
बरोबर, खोटा नाही बोलत.
काय आमची ना.
शेवभाजी आणि चपाती सांगितले, ऑर्डर दिली आम्ही.
हा चांगली आहे.
तुम्हाला नको?
शेवभाजी खायची?
स्पॉन्सर
शेवभाजी आणि चपाती तुला नको, फक्त चाय. साईराम निघलो नाश्त्याच्या स्टॉपवर ना, आराम बिराम केला, चहा बी पिला, आता निघतो. फुल कडक ऊन आहे. कसाऱ्याच्या पायथ्याची इथं जेवण आहे आमचा. आता भेटू आता मध्येच रस्त्यामध्ये, नाही तर डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपला. फुल ऊन आहे, ऊन बघू सगळं कडक ऊन आहे एकदम. आता भेटू आता कसाऱ्याला. साईराम गाईस, खूप ऊन आहे. कसं एकदम तोंडाला मास्क बीस बांधले सगळं. मोहितने पण मास्क, फुल ऊन आहे. चाललं सगळी. मी पण फुल मास्क घातले, प्रोटेक्शन. खूप म्हणजे खूप ऊन आहे. ग्रुप वाईज चालले सगळे, अर्धा ग्रुप पुढे आहे ना, आम्ही पाठी आहे. राम फायनली आलो दुपारच्या स्पॉटला, कसाऱ्याच्या पायथ्याजवळ. तर काय बाबाचा ढाबा, इथं पालखी आहे. चला आता ओम साईराम. आता जाऊ पालखी जवळ, झेंडा ठेवू, फ्रेश होऊ, जाऊ आणि आराम करू. लगेच घाट चढत आहे. आलेत बरेच जण, अजून पाठी आहेत.
जेवला? आताच जेवला वाटतं त्याच्या. हा, ते दिसला मला.
चला आता झेंडा ठेवू, काय बघू.
पुलाव,
इसको पुलाव बोलते हैं.
छोलेची भाजी, रायता, पापड, लोणचा. चला जेवून घेऊ, आराम करू, मग घाट चढत आहे. साईराम डीजे पण आला आहे आता. आता निघल पालखी कसारा घाटाची. आता तुम्हाला दाखवतो कसारा घाटाची काय झाली आहे फायनली कसारा घाटाच्या पायथ्यावर पालखी.
भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन, भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन.
आता माल वाजव.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहिन.
जय
माझ्या घरादारावर त्याची कृपेची छाया, आम्हा पामरावर माता पित्याची माया. हो माझ्या घरादारावर त्याची कृपेची छाया, आम्हा पामरावर माता पित्याची माया. चरणावर त्यांच्या मी लीन होईना, चरणावर त्यांच्या मी लीन होईना. भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई.
हीच खरी वारी असते. ना ठरलेला आराम, ना ठरलेली जागा. जिथं साई बोलवतात तिथंच थांबायचं आणि पुढे चालत राहायचं.
व्यर्थ करावी मी का आता चिंता.
जय.
साईराम आपली मंडळी आली.
ओम साईराम.
ओम साईराम. दोस्त
साईराम. दीड तासाचा घाट आहे, दीड तासाचा, दीड तासाचा घाट आहे फक्त बास.
दीड तासाचा का
साईराम.
चालू केलाय कसारा घाट चढायला. सगळ्यातला सगळ्यांचा आवडता घाट कसारा घाट. खूप छान घाट आहे ह्यो चढायला. काय बोलतो,
दीड तासाचा घाट घाट आहे, खूप चांगला घाट आहे. थोडीशी मेहनत आहे पण चांगलं वाटतं घाट चढायला.
चांगलं वाटतं ना?
एक नंबर वाटतो घाट चढायला.
चालले पाण्याची रिक्षा.
त्याला तू घेऊन ये हे कोपऱ्यात.
या साईराम. हे संचा चॉकलेट देऊ का?
नको.
हा माहिती आतमध्ये ने.
घे.
तीन दिवसात तुला कसं काय वाटलं आपल्या पालखीमध्ये?
आपल्या पालखीमध्ये तीन दिवसात मजा तर येते, पण माझ्याजवळ चप्पल नव्हती नीट, तर जरा लफडा झालाय.
हा
चप्पल म्हणून घेतली दुसऱ्या दिवशी.
अच्छा, ओके.
आता थोडा बरा वाटतं. आता कसारा घाटात जाऊ, मस्ती मजा करत जाऊ.
हा ओके.
आता ते
त्यानंतर तुला घाट चढल्यानंतर तुला कसं वाटेल, काय कसं काय ते सुद्धा नंतर पुढे परत सांग.
कसारा घाट जेव्हा संपल, आपण घाटन देवीला जाऊ, तेव्हापर्यंत जरा मनाला शांती भेटेल, हा बाबा जवळ आले म्हणून.
घाटन देवीचा. हा हा हा.
तेव्हा अजून आतुरता वाढेल का बाबांच्या दर्शनाने म्हणजे जाऊ भेटीला.
तू कुठल्या ह्याच्याने कशाने कसा म्हणजे तुझी इच्छा झाली कशी काय ह्या पालखीत आपल्या यायच्या?
इच्छा इच्छा तर दहावी पासूनच होती, तर घरच्या वेळी सोडत नव्हते.
अच्छा
हा, मग बारावीला परीक्षा दिली, काय ते एकदाच मुक्काम करून आता आहे.
अच्छा, म्हणजे खास पालखीसाठी तुम्ही बारावी पूर्ण एकदम हेच करून टाकली.
हा
ओके.
सायराम बघू शकता घाटात कशी गाडी हळूहळू चालते, टेम्पो चढत नाही, एकदम हळू हळू हळू. साप बघा कसा मेलाय घाटात. पोरं चालले सगळी हळू हळू, थांबत थांबत कसारा घाट बघा.
साईराम घाट खपलाय कसारा.
आयशी पकडतात, चौदा जण झोपतील.
आता ज्यूस प्यायला थांबले उसाचा ज्यूस.
हा, मग त्याच सांगतोय ना मी.
सगळे बसलं, ज्यूस पिऊन निघू. घाटन देवीला चहाचा स्टॉप आहे. अरे काय घाट खपून आलो घाटन देवीला. घाटन देवीला आलो. चला पाया पडू घाटन देवीच्या. दर्शन घेतलं घाटन देवीचा. आता चहा पितो. चहा पिऊन आराम करून डायरेक्ट इगतपुरीला आठ किलोमीटर चालत आहे. नाईटचा हॉल्ट आहे तिकडं. चला भेटूया आराम करून.
फक्त म्हणले गाडीतनं किटली घेऊन या.
फायनली घाटन देवीशी निघलो आता रात्रीच्या हॉलला जायला इगतपुरीला. तर चाललो आता, आराम केला जरा, चहा बी पिला. तर चला इगतपुरीला जाऊ. आठ किलोमीटर. पोरं गेल्यात पुढं अर्धे, मी आहे पाठी. तर जाऊ त्यांच्याजवळ, मजा मस्ती करू. गाड्या पण खूप चालू आहेत. थंडी पण खूप आहे, फुल वारा सुटलाय. तर चला भेटू पुढे. साईरामात सूप आहे, सूप पिऊन सगळे आराम करतात. नानाने आज शेव ठेवलेली सूपसाठी. आज आता आरती चालू झाले. भजन चालू आहे इथं, पोराई भजन चालू केलंय.
मला आहेत भाकऱ्या, भात, डाल, चना डाल, मशरूम. चला आपण जेवून घेऊ. जेवल्यावर भेटतो तुम्हाला. काका जेवले का?
नाही जेवला.
कधी जेवणार?
तुम्ही जेवल्यानंतर सर्व.
चला लास्ट झेंड्यावरनं.
आता जस्ट आलो लास्ट झेंड्यावरून. लगे मग अध्यक्षाची बोलणी ऐकली थोडीशी, मग त्याने आम्हाला समजवला जाम प्रेमाशी, त्याचे प्रेमाशी. मग आम्ही समजलो.
मग
मग उद्या पालखीच्या बरोबर येणार आहोत.
जेवला?
हो, जेवलो नाही आता, आत्ताशी आलो, हातपाय धुवायचे, बाथरूम शोधतोय.
बाथरूम तिकडं आहे.
Thank you.
चला जेवून घेऊ.
घेतल्यात ना त्या.
दोस्तनी जोर घातले भाकरीवर. तिसरी भाकर चालू आहे दोस्तची.
नाही, दुसरी भाकर आहे.
दुसरी, मग तिसरी कधी?
नाही, बाद झाली.
जेवायला जेवायला कसं आहे?
जेव्हा दालमुंडे आहे.
दाल मुंडी आहे का डाल चना डाल मशरूम आहे?
हा. नाही, दालमुंडे आहे.
दाल मुंडी, वेजची दाल मुंडी, व्हेज दाल मुंडी.
हा, व्हेज दालमुंडे आहे. हम्म.
आता जेवून झालाय, आता झोपतो. झोपाची तयारी चालू आहे, झोपतो आता. उद्या चौथ्या दिवशीच्या ब्लॉग बघा उद्या. सगळे झोपले आहेत, झोपले सगळे, सगळे झोपले, आपण पण झोपू.